सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 आणि मतदारांना आकर्षित करण्यासाठी राम मंदिराचे उद्घाटन. 22 जानेवारीला बाबरी मशिदीच्या जागेवर भव्य राम मंदिराचे उद्घाटन लागल्यानंतर ही ऐतिहासिक मस्जिद इतिहासाच्या पानामध्ये पूर्णपणे हरवून जाईल. लवकरच निर्णय होणार आहे आणि बाबरी मशिदीच्या निर्णयानंतर न्यायालयाकडून कोणत्या प्रकारच्या निर्णयाची अपेक्षा करता येईल, जरा विचार तर करा. Zero न्यूजचा
आप देख रहे हैं।
Zero न्यूजमध्ये आपलं स्वागत. चला विचार तर करा. या भागामध्ये आपण पाहूया सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 आणि मतदारांना आकर्षित करण्यासाठी राम मंदिराचे उद्घाटन. एप्रिल मे मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांना आकर्षित करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः मंदिराचे उद्घाटन करत आहे. 22 जानेवारीला बाबरी मशिदीच्या जागेवर भव्य राम मंदिराचे उद्घाटन लागल्यानंतर ही ऐतिहासिक मस्जिद इतिहासाच्या पानामध्ये पूर्णपणे हरवून जाईल. बाबरी मशिदीच्या जागी राम मंदिराची स्थापना, जम्मू काश्मीरचा विशेष घटनात्मक दर्जा रद्द करणे आणि देशभर समान नागरी संहिता लागू करणे हे मुद्दे होते. हिंदू राष्ट्रवादी पक्ष, विशेषतः भारतीय जनता पक्ष, तीन वादग्रस्त मुद्दे घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरायचे. गेल्या 10 वर्षात सत्तेत मोदी सरकारने दोन महत्त्वाच्या आश्वासनाची अंमलबजावणी केली आहे. एक समान नागरी संहिता मुस्लिमांना तसेच विविध जमातीच्या लोकांना, हिंदूंना मान्य नाही, कारण भारतातील प्रत्येक प्रदेशात स्थानिक रीतिरिवाजासह विवाह विधी उरकले जातात. त्यामुळे 2024 मध्ये हिंदू बहुसंख्य मतदारांना कोणते वादग्रस्त आश्वासन देऊन आकर्षित करतील असा प्रश्न आता विश्लेषकांना पडला आहे. विश्लेषकांच्या मते हिंदू मतदारांना आकर्षित करण्यासाठी भाजपकडे तीन प्रमुख अस्त्रे आहे: गाय, पाकिस्तान आणि मुस्लिम. 2014च्या निवडणुकीत गोरक्षण महत्त्वाचा मुद्दा होता. गाय हा आला इतका संरक्षित प्राणी बनला आहे की उत्तर भारतातील शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी बनली आहे. दूध सुकलेल्या गायी, खाट्या गायी त्यांना नंतर घराबाहेर काढले जाते. त्यामुळे बिनदिक्कत उभ्या पिकात ते शिरत असतात आणि चरत असतात. काही वर्षापूर्वी मध्य प्रदेशातील एका रस्त्याच्या कडेला चालणाऱ्या वृद्ध महिलेला ट्रकच्या धडकेत आपला जीव गमावा लागला होता. ड्रायव्हरने नंतर सांगितले की रस्त्यावरील एका गायीला वाचवण्यासाठी फुटपाथवर चढला आणि वृद्ध महिला मृत झाली.
जर गायीला मार लागला असता तर त्याच्यावर आणि त्याच्या ट्रकवर जमावाने हल्ला केला असता, हिंसाचार केला असता, असा युक्तिवाद त्यांनी केला. किमान तो आणि त्याची ट्रक या महिलेच्या मृत्यूपासून वाचली. गायीचा मुद्दा निवडणुकीत रोखला गेला. आता त्यावर मते मिळणे कठीण आहे. जानेवारी 2021च्या जनमत चाचण्यानुसार मोदी सरकार अत्यंत लोकप्रिय बनले होते आणि 513 सदस्यांच्या सभागृहात भाजपला 200 जागापर्यंत मर्यादित ठेवले होते. फेब्रुवारीमध्ये पुलवामा येथे लष्करी हत्या आणि त्यानंतर बालाकोट येथे हवाई दलाच्या कारवाईचे वातावरण बदलले. निवडणुकीच्या निकालात भाजपने 300चा आकडा पार केला. आता पाकिस्तान स्वतःच्याच भोवरात अडकलेला आहे. नियंत्रण रेषेवर युद्ध विराम यशस्वीपणे राबवला जात आहे. नवाज शरीफ पाकिस्तानी निवडणुका जिंकून पंतप्रधान होण्याची शक्यता खूप प्रबळ असल्याने भारतातील सामरिक व्यवहार तज्ज्ञांचे म्हणणे आहे की भारतीय संस्थांमध्ये नवाज शरीफ याच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, त्यामुळे त्यांची या जागेसाठी शर्यत उधळणे भारताच्या हिताचे नाही. आता एकच मुद्दा उरला आहे, तो म्हणजे मुस्लिमांचा. राम मंदिराच्या उद्घाटनासाठी स्वतः पंतप्रधान उपस्थित आहे आणि या कार्यक्रमाला शतकानुशतकाच्या गुलामगिरीच्या बेड्या फेकून देण्याची उपमा देणे यावेळी लक्ष थेट मुस्लिम आहे असल्याचे स्पष्ट होते. नुकतेच अयोध्येतील विमानतळाचे उद्घाटन करत असताना मोदींनी मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी देशभरात दिवाळीसारखे दिवे लावावेत आणि तो सण म्हणून साजरा करावा असे आवाहन केले आहे. त्यात खिचडीचीही भर पडली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसात नुसरत आलमच्या मुस्लिम लीग, दिवंगत सय्यद अली जिलानी यांच्या तहरीक हुर्रियतवर बंदी घालण्यात आली होती. काश्मीरच्या संदर्भात आणखी काही कठोर उपाययोजना अपेक्षित आहे. भाजपची सर्वात मोठी अडचण ही की दक्षिण भारतात भाजपला फारसं मतदान मिळत नाही, फारशा जागा मिळत नाही. तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूमध्ये कर्नाटक वगळता उर्वरित दक्षिणेकडील राज्य त्यांच्या अस्तित्वात आधीच नाममात्र असले तरी स्थानिक पक्षाच्या खांद्यावर स्वार होऊन त्यांनी कसे तरी आपले शिखर सर केले आहे. पण कर्नाटक आणि नंतर तेलंगणात काँग्रेसच्या पाठोपाठ विजयांनी या स्थानिक पक्षाचे वारेस बाहेर काढले आहे आणि त्याचा मित्र द्रमुक तामिळनाडूत मजबूत स्थितीत आहे. दक्षिण भारतात लोकसभेच्या 132 जागा आहेत. 2019 मध्ये भाजपने जिंकलेल्या 303 जागांपैकी 30 जागा दक्षिण भारतातील होत्या. त्यांना 224 जागावर 50% पेक्षा जास्त मते मिळाली. सरकार स्थापन करण्यासाठी लोकसभेच्या 272 जागांची आवश्यकता आहे.
हे लक्ष पार करून भाजपने केवळ अतिरिक्त जागा, तज्ज्ञांच्या मते उत्तर भारतातील सर्व 224 जागा भाजपने राखल्या तरी आणखी 48 जागा जिंकण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागणार आहे. गेल्या वेळी त्यांनी महाराष्ट्रात, पश्चिम बंगाल, ओरिसा, तेलंगणा आणि ईशान्येकडील राज्यांमधून एकूण 79 जागा जिंकल्या. त्यांची संख्या 300च्याहून अधिक झाली. यावेळी काँग्रेसच्या नेतृत्वामधील न्यू इंडिया म्हणजे Indian National Development Inclusive Alliance या आघाडीला प्रांतामध्ये लक्षणीय जागा मिळण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षातील जागा वाटपाबाबत लक्षणीय बदल होण्याची शक्यता असली तरी ज्या प्रकारे नुकतेच खासदारचे घाऊक निलंबन करण्यात आले आणि तपास यंत्रणा विरोधी पक्षनेत्यांची चौकशी करत आहे, यावरून असे दिसत आहे की निवडणुकीत एकजूट होईल, आर किंवा पार यासाठी लढा. त्यामुळे भाजप नेत्यांची झोप उडाली आहे. 2019 प्रमाणेच संपूर्ण देशाला भुरळ घालणारा मत त्यांच्या झोळीत पडणार असा कोणताही मुद्दा येण्याची ती वाट पाहत आहे. या साखळीत एक युवा म्हणजेच राम मंदिराचे उद्घाटन, बाबरी मशिदीबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यावर हिंदू मुस्लिम यांच्यातील दीर्घकाळ चाललेला संघर्ष संपुष्टात येईल असे वाटत आहे. 80च्या दशकात उत्तरार्धात या प्रकरणाने रक्तरंजित वळण घेत तेव्हा मौलाना वहीउद्दीन खान यांच्यासह अनेक मुस्लिम नेते आणि विद्वान या प्रकरणात होते. सर्वात पुढे मुस्लिमांनी जातीय वातावरण संपवण्यासाठी मशिदीचा बळी दिला असे सुचवले, पण ज्येष्ठ पत्रकार अब्दुल बारी मसूद यांच्या म्हणण्यानुसार हे स्वप्न अपूर्णच राहिले होते. आता तर हिंदू संघटना दररोज कुठल्या ना कुठल्या मशिदीवर हक्क सांगून न्यायालयात धाव घेतात. या संदर्भात न्यायालयाने वाराणसीतील ज्ञानवापी मशीद आणि मथुरा येथील ईदगाह मशिदीवरही सुनावणी सुरू केली आहे. 1990च्या दशकात संसदने प्रार्थना स्थळाची सद्यस्थिती 1987 सारखी राहावी ठेवण्यात यावी कायदा केला असला तरी केवळ बाबरी मशीद उरली होती. पण आता न्यायालयांना असेच म्हणावे लागेल की हा कायदा सद्यची स्थिती जशी आहे ठेवण्याविषयी बोलत असला तरी मशीद दुसऱ्या इमारतीच्या किंवा प्रार्थना स्थळाच्या माथ्यावर बांधली आहे यावर निर्णय घेण्यापासून किंवा विश्लेषण रोखण्या करण्यात रोखत आहे. असे संपूर्ण कायद्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले असून यावर लवकरच निर्णय होणार आहे. आणि बाबरी मशिदीच्या निर्णयानंतर न्यायालयाकडून कोणत्या प्रकारच्या निर्णयाची अपेक्षा करता येईल, जरा विचार तर करा. झिरो न्यूजचा हा भाग आपणाला आवडला असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero news.